अपरिमेय संख्या. मुलांनो, परिमेय संख्यांच्या व्यतिरिक्त आणखी अनेक संख्या संख्यारेषेवर असतात. त्या परिमेय नसतात, म्हणजेच त्या अपरिमेय असतात. उदाहरणार्थ वर्गमुळात 2 ही अशीच एक अपरिमेय संख्या आहे. आपण वर्गमुळात 2 ही संख्या संख्यारेषेवर दाखवूया. त्यासाठी प्रथम एक संख्यारेषा काढा. संख्यारेषेवर A हा बिंदू 1 या संख्येवर घ्या. आता बिंदू A मधून रेषा L लंब काढा. रेषा L वर बिंदू P असा घ्या की OA बरोबर AP बरोबर 1 एकक असेल. आता रेख OP काढा. पहा, OAP हा काटकोन त्रिकोण तयार झालाय. OA आणि AP चं माप समान असेल. मुलांनो, आता आपण पायथागोरसचं प्रमेय वापरून OP ची लांबी काढू शकतो. पायथागोरसचं सूत्र: कर्णचा वर्ग बरोबर एक बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग. म्हणून OP वर्ग बरोबर OA वर्ग अधिक AP वर्ग. यातील OA व AP यांचं माप 1 एकक आहे. म्हणून OP वर्ग बरोबर OA वर्ग अधिक AP वर्ग बरोबर 1चा वर्ग अधिक 1चा वर्ग बरोबर 1 अधिक 1 बरोबर 2. म्हणून OP वर्ग बरोबर 2. दोन्ही बाजूचे वर्गमूळ काढू. म्हणून OP बरोबर वर्गमुळात 2 आहे. वर्गमूळ काढल्यामुळे 2 ही संख्या वर्गमूळ 2 अशी दाखवली आहे. आता O केंद्र व OP एवढी त्रिज्या घेऊन एक कंस काढा. हा कंस संख्यारेषेला जिथे छेदतो त्या बिंदूला Q नाव द्या. आता OQ एवढंच अंतर कंपासमध्ये घेऊन Oच्या डावीकडे R हा बिंदू तयार केला तर त्या बिंदूने दर्शवलेली संख्या ऋण वर्गमुळात 2 असेल. मुलांनो, हे लक्षात ठेवा की पाय ही संख्या परिमेय नाही हे आपण शिकलो आहोत, म्हणजेच ती अपरिमेय संख्या आहे. आपण व्यवहारात सोयीसाठी पायच्या खूप जवळची किंमत 22/7 किंवा 3.14 ही संख्या पायसाठी घेतो, परंतु 22/7 व 3.14 या संख्या परिमेय आहेत. ज्या संख्या संख्यारेषेवर बिंदूंनी दाखवता येतात त्या संख्यांना वास्तव संख्या म्हणतात. म्हणून सर्व परिमेय संख्या या वास्तव संख्या असतात. तसेच असंख्य अपरिमेय संख्या देखील वास्तव संख्या असतात. वर्गमुळात 2 ही संख्या अपरिमेय आहे. 3 वर्गमुळात 2, 7 अधिक वर्गमुळात 2.
3 वजा वर्गमुळात 2. या सर्व संख्या अपरिमेय आहेत, कारण यातील 3 वर्गमुळात 2 ही संख्या जर परिमेय असेल तर 3 वर्गमुळात 2 छेद 3 तर ही देखील परिमेय संख्या असायला हवी. पण ते सत्य नाही, कारण 3 वर्गमुळात 2 छेद 3 बरोबर वर्गमुळात 2 ही अपरिमेय आहे. मुलांनो, ज्याप्रमाणे आपण वर्गमुळात 2 ही संख्या संख्यारेषेवर दाखवली आहे, त्याचप्रमाणे वर्गमुळात 3 ही संख्या संख्यारेषेवर कशी दाखवायची ते आपण पाहू. त्यासाठी ही आकृती पहा. यामध्ये संख्यारेषेवर Q हा बिंदू वर्गमुळात 2 ही संख्या दर्शवतोय. तसेच Q या बिंदूपाशी एक लंबरेषा काढली आहे. त्या रेषेवर एक एकक दर्शवणारा बिंदू R आहे. पहा, OR ही रेख जोडल्याने त्रिकोण ORQ हा काटकोन त्रिकोण तयार झालाय. पायथागोरसच्या प्रमेयानुसार रेख OQ बरोबर वर्गमुळात 2, रेख QR बरोबर 1, म्हणून रेख QR चा वर्ग बरोबर रेख OQ चा वर्ग अधिक रेख QR चा वर्ग बरोबर वर्गमुळात 2 चा वर्ग अधिक 1 चा वर्ग बरोबर 2 अधिक 1. इथे वर्गमुळात 2 चा वर्ग करायचा आहे, म्हणजेच वर्ग व वर्गमुळाचं चिन्ह कट झालं, त्यामुळे तिथे फक्त 2 उरले आणि 1 चा वर्ग 1 असतो, म्हणून QR चा वर्ग बरोबर 3. म्हणून OR एवढं अंतर घेऊन काढलेला कंस संख्यारेषेला जिथे छेदतो त्या बिंदूला C हे नाव दिलंय, म्हणून C हा बिंदू वर्गमुळात 3 ही संख्या दर्शवतो. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण या पाठात परिमेय व अपरिमेय संख्यांची माहिती घेतली आहे.